तर नमस्कार मित्रांनो, तर आज बघा घरात किती राडा आहे. आई गेली कामाला आणि वडील गेलेत बाहेर. सगळं आवरून घेतोय. बघा कचरा किती निघाला आहे. असं असेल तर घरात लक्ष्मी नांदत नसते. बघा आता सर्व काही आवरून घेणार आहे. केर सर्व भरायचा, कचरा साफसफाई करायची, कारण आता आमच्या भावकीतील म्हणजे चुलतीच लागते, त्या वारल्या होत्या, तर आज दहावा झाला आहे. आणि आज बघा आता देव पण कशी पडले, तर 8-10 दिवसापासून देव पण पूजा केलेली नाही. सगळा राडात राडा कचरा झाला आहे, जाळे झाले. तर आता करतोय साफसफाई बघा. थोड्याच दिवसात नव्या घरात जाणार आहोत, तोपर्यंत इथंच राहायचं सध्या. सध्या हे माझं घर आहे असं. बाहेर असा राडा पडलेला आहे बघा. आपण त्यावेळेस मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं छोटं. ही बघा मोठी झाली आता ती पाठ. आणि मोठी शेळी इथे आहे बघा, चारा खाती आहे. आणि नव्या घराला सेफ्टी डोअर बसवलेले आहेत बघा, असे सेफ्टी डोअर बसवलेले आहेत. आई कामाला गेल्यामुळे सगळा राडा टाकून तशीच गेली. आवरल्यावर बघा कसं टापटीप नीट लावतो आता सर्व. आता एकदम मस्तपैकी आवरलेलं आहे बघा. डबे डबे वगैरे सगळं आवरलं आहे बघा. इथं सगळं व्यवस्थित लावलं आहे. आता आई बोलणार नाही, वडील पण बोलणार नाहीत. एकदम व्यवस्थित पुसून पासून सगळं व्यवस्थित लावलं आहे. बाहेर पण थोडं आवरलं आहे बघा. तर बघा ती बकरी कशी उभी आहे, ही पण बसली. पावसाचं वातावरण झालेलं आहे थोडं, पण पाऊस काय पडला नाही 2 दिवसापासून. नुसतं वातावरण ढग येतात आणि पाऊस येतो. मस्तपैकी आवरून तयारी करून ठेवली. आता चकाट केलं एकदम. आणि आपण नंतर जो स्टुडिओ बनवणार आहोत तो याच रूममध्ये बनवणार आहे मी स्टुडिओ, तिकडं न बनवता.
तिकडं राहण्यासाठी सोय करणार फक्त. आणि जसं तुमचं मला प्रोत्साहन मिळत जाईल तसं मला व्ह्यूज येतील, तसं मग पेमेंट येईल. नंतर मग इथं आपण स्टुडिओ बनवणार आहोत छोटासा छानसा असा या रूममध्ये. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. उद्या मोठा ब्लॉग होणार आहे, आज छोटाच बनवला आहे थोडा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.